जे घर आहे हे 150 वर्ष जुनं घर आहे. किती? 150 वर्ष जुनं. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत यात्रेच्या नवीन भागामध्ये शिखर शिंगणापूर येथे आणि भरपूर अशी लाईन आहे आणि आपण जे आता दर्शन बारीमध्ये आहोत आणि ह्या साईडला जी लोक तुम्ही बघताय ही मंदिरामध्ये अभिषेक करण्यासाठी आलेली आहेत. तर साधारणतः त्यांना 3 ते 4 तास लागणार आहे. आपण आता प्राथमिक दर्शन घेऊन बाहेर जाणार आहोत. मित्रांनो, आज आपण शिखर शिंगणापूरला आलेलो आहोत आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग हे इथलं मानलं जातं. आणि हे जे आता बघतोय हे आहे बळेश्वर महादेव मंदिर. आत्ताच आपण अभिषेक केलेला आहे आणि आता जे आहे आपण त्या गुरुजींच्या घरी जाणार आहोत. चला.
तुकारता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांग सुंदर वट सिंदुराची गंडे धडके मा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामनावरती जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केश हिरी जडित मुकुट शोभे तो बरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मने स्वर्णे मात्रे मने कामना पूर्ती जय देव जय लंबोदर पीतांबर फणिवंदना सर्वे सुंड वक्रो तुंडत नयना आश्रमाचा वाटपाहे शंकर श्री बाबा वेणी रुहानी वृक्षावे सुरवंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव. नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समर्पयन्दाय एकराहि कथक सोमातः परविष्टारो महादेवा भक्तांचं कल्याण करा देवा, भक्तांना सर्व कामात यश द्या, सुखी समाधानी ठेवा देवा, हातापायात अंगात ताकद द्या, आरोग्य भक्तांचं सगळ्या चांगल्या प्रकारचं राहू द्या आणि भक्तांना सेवेला घेऊन या. शिव पार्वतीपती शिव हर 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 महादेव कैलासदेश. तिला दे, तिच्या हातात. ठीक आहे, तिला मोठी घे, मोठी कर. देवी जी प्रसादी सर्व ते ठेवा खाली काका, ते ठेवा एक थोडा बघा तांबा ते तुमच्या हातात घ्या, त्यांच्यावरती घाला वहिनीच्या. देवी जी प्रसादी करा, भक्तांना सर्व कामात यश द्या, सुखी समाधान ठेवा. हर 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 महादेव हर हर महादेव. चला झालं, चला हे सगळं घेऊन बाहेर या.
करू का बंद? थांबा.
ठीक आहे, सगळ्यांना द्या बाहेर गेले.
हो या.
शिवपार्वती
2 मिनिट.
महादेव.
वारी पुसली महादेवा, मुले लेकरं सुखी समाधान ठेवा, धंद्या पाण्यात यश येऊ दे, काय इच्छा आहे ती पूर्ण करा. महादेवा, सगळ्यांना आनंद कर महादेवा. भक्तांची मुलं लेकरं सुखी समाधान ठेवा आणि काय इच्छा आहे ती वर्षाच्या पूर्ण करे. 5 किलो तांदूळ मिळव तुझ्या.
कमलाकर बडवे, हे बघा, हे त्यांचं कार्ड आहे, दीपक महादेव बडवे इनामदार, आणि त्यांच्या आपण घरी आलेलो आहोत. तुम्ही केव्हा आलात तर तुम्ही ह्या फोन नंबरवरती संपर्क साधू शकता. तुमची देवदर्शनाची सोय अत्यंत उत्तमरित्या पार पाडली जाते इकडे. ठीक आहे, चला आता आपण त्यांच्या घरी जातो.
महादेव बडवे आनंदी भक्त निवास इनामदार वाडा हे त्यांचं असं.
त्यांचं घर मी तुम्हाला दाखवतो.
तिकडे तुम्हाला AC non AC rooms भेटतील.
हे जे भक्त निवास आहे मित्रांनो, हाकेच्या अंतरावरती आहे. तुम्ही इथून 4 पावलं असं पुढे वरती गेलात की तुम्हाला मंदिरात जाता येईल. आज गुरु सोमवार असल्यामुळे इकडे भरपूर गर्दी होती, त्यामुळे आपण मुख्य मंदिराचा पास काढला होता, परंतु तो पास तिकडे न वापरता आपण खालच्या मंदिरामध्ये अभिषेक केला, कारण ते दोन्ही देवस्थान एकच आहेत आणि इकडे खूप गर्दी होती, 3.5-4 तास लागणार होते, म्हणून आपण हा अभिषेक बळीच्या मंदिरामध्ये केला आणि तिथून आपण आता त्या गुरुजींच्या घरी आलो.
दरवाजा बघूनच तुम्हाला कळत असेल जुन्या काळातली दरवाजा आहेत. आता आतमध्ये जाऊ.
आणि जुन्या वाड्यामध्ये तुम्हाला इकडे जर शिंगणापूरला आलात, राहायची सोय हवी असेल तर तुम्ही ह्या भक्तनिवासला भेट देऊ शकता. तुम्ही बघा किती जुने जुने घर आहेत आणि एक वाड्याचं टाईप तुम्हाला इकडे फील होईल. इकडे तुम्हाला AC आणि नॉन AC असे दोन्ही टाईपचे घरं भेटतील आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये भेटतील. हे बघा, या टाईपचे घर बघा, या मी तुम्हाला घर दाखवतो. पूर्ण असं जुन्या टाईपचं घर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो एक तुम्हाला सांगू का, पहिल्या काळात ही जी आकृती आहे ह्या आकृतीला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये करून सांगा, की आपल्या गावाकडच्या ह्याच्यामध्ये ह्या वस्तूला काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी तर तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला जर गावी राहत असाल आणि गावचं काही आठवत असेल किंवा तुम्हाला माहीत असेल तर ही वस्तू तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर, पटापट सांगा त्या वस्तूला काय म्हणतात, कारण हे तुम्हाला माहिती असायला हवं. तसंच मित्रांनो पहिल्या काळात अशा टाईपच्या ह्या खिडक्या होत्या. हे बघा, हे जुन्या आहे, ह्या लाकडाच्या वस्तू आहेत आणि आता थोड्या थोड्या यामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसेल. हे बघा, या. आणि मित्रांनो, हे जे घर आहे हे 150 वर्ष जुनं घर आहे. किती? 150 वर्ष जुनं. म्हणजे त्याच्यामध्ये आता त्यांनी थोडंफार असं डागडुजी केलेली आहे, पण आपल्याला काही वस्तू ह्या आहेत तशा पाहायला भेटतील. आता हा लाकडी दरवाजा बघा, दिसतोय. चल आपण पुढे जाऊया. पाहायला मिळेल. या मित्रांनो, तुम्हाला
पैसे द्यावं वॉशरूम
पाहायला भेटेल. मित्रांनो, हा जो बम आहे आपण एका व्हिडिओ मध्ये माझ्या पाहिला असेल अलिबागच्या, की अशा टाईपचा हा पाण्याचा बंब असतो. आणि इकडे आलात तर तुम्हाला राहायची, खायची आणि जेवणाची सगळी सोय तुम्हाला ह्या गुरुजींकडे होईल. त्यांचे मी तुम्हाला नाव, इंटरव्ह्यू थोड्या वेळात आपण घेणारच आहोत. पण सुविधा खूप छान आहे, मला खूप आवडलं जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं.
या
आणि
लाईट गेली.
आहे हा, ओके.
हे भक्त निवास आहे लोकांना राहण्यासाठी.
साधारणतः भक्त निवास मध्ये तुमचं एक जनरल भाडं काय असतं? म्हणजे
सर्वसाधारण जनरल वाडा आम्ही माणशी 100 रुपये घेत असतोय.
100.
माणशी 100 रुपये, गरम पाणी, परत सर्व असतं आमच्याकडे व्यवस्था राहण्याची वगैरे मुक्कामाची, म्हणून आम्ही माणशी 100 रुपये कमीत कमी घेत असतो. मग ज्या भक्ताला एसी रूम पाहिजे नसतील त्यांना एसी रूम पण मिळतात. एसी रूमला मी 1700 ते 1800 रुपये भाडं घेत असतोय.
अच्छा. आणि 100 रुपये पासून आपण सगळ्यांना.
आणि ज्याच्याकडे पैसे नसतील त्यांना मोफत व्यवस्था केली जाते माझ्याकडे.
अरे वा वा, छान छान. म्हणजे भक्तांना चिंता करण्याची गरज नाही.
हो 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 हो.
गुरुजींकडे आलात की त्यांची चिंता दूर होणार.
काय नाही. आणि जरी मी पहिल्यांदा माणसांना विचारत असतो की बाबा तुम्ही जेवण खाण केले का, नसलं तर मी आधी त्यांना म्हणतो भात खिचडी करून खावा. माझ्याकडे चूल भांडे पाणी सगळं असते, तांदूळ वगैरे भरपूर असतात माझ्याकडे भक्तांनी वगैरे, त्यामुळं मला काय तशी चिंता नाही कोणती.
हो, छान छान छान.
या.
तर मित्रांनो, ह्या आपला एक डोमेटरी रूम आहे. ह्या डोमेटरी रूम मध्ये तुम्ही बघाल की तुम्ही आलात तर तुम्हाला 100 रुपये प्रति माणसी ह्याप्रमाणे तुम्हाला हा रूम दिला जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर AC आणि पर्सनल रूम हवा असेल तर तेही आपण बघून घेऊया. या मित्रांनो, आपण आता AC room बघूया.
हे आहे मित्रांनो आपलं AC room. इकडे तुम्ही बघाल तुम्हाला डबल फॅन आहे.
या पद्धतीने सेवा असते. ज्या ज्या पद्धतीने माणसं असतील त्या पद्धतीची सेवा दिली जाते सगळी, बरं का साहेब.
हा, नमस्कार नमस्कार,
हे कमलाकर काका, जी आपली कंपनी चाललेली आहे लोखंडे साहेब, हे ह्यांच्या नावावरचे आहे, कमलाकर काकांच्या. हा.
धन्यवाद धन्यवाद. खूप छान सुविधा आहे आणि तुमचं बोलणं इतकं मधुर आणि गोड आहे की विचारूच नका. आता वरती भेटलो होतो आपण.
नाही, मी असं नाही.
अच्छा, वरती पण भाव असतील.
भाऊ काका
आणि यांचा नंबर घ्या की.
हो आहे ना.
इकडं आहे असं सगळं
अच्छा, म्हणजे हे तुम्ही देता सर.
आहे, व्यवस्था सगळी आहे.
अच्छा, टॉयलेट बाथरूम वगैरे आहे. छान.
हे माझ्या आजीनी घर बांधलेलं आहे.
आपण करून खाऊ शकतो. हा.
त्याला कमीत कमी माझी आजी 16 वर्ष, माझी आजी 8 ते 9 वर्षापूर्वी, 8 ते 9 वर्षापूर्वी असताना तिचं लग्न झालेलं आहे. त्या काळात ते कमीत कमी घर एक 60 ते 70 वर्षाचं होतं. त्याच्यानंतर मग आजी 62व्या वर्षी वारल्या. त्यामुळं आज हे घर माझं आहे, हे 150 वर्षाचं आहे. या
ओ, चला.
150 वर्षाचा ह्या घराला माझ्या पूर्ण झालेले आहेत.
अच्छा,
मोठमोठ्या भिंती आहेत.
आणि हा भक्तांसाठी प्रसाद चालू आहे इकडे बघा. अच्छा,
प्रसाद चालू आहे देवाचा. हे मोठमोठे हंडे या बाजूला बघा, सगळ्यात मोठ्या हंडे खाली असतात.
हा, अच्छा,
युट्यूब बघा, म्हणजे सर्व तुम्हाला कार्यक्रम
हा. तुमचा आता एक 10 मिनिटाचा ब्लॉगच झाला हा मोठा, तुमचा स्पेशल फक्त.
हा हा, स्पेशल.
अच्छा, हे 150 वर्ष जुनं घर आहे.
हा 150 वर्षापूर्वीचं घर आहे,
अच्छा, आणि हा तुमचा वैयक्तिक देवघर.
देवघर आहे.
खूप छान आहे पण काका.
हे आमच्या आई साहेब आहेत, आई साहेब आणि वडील.
अच्छा, ओके.
1962ला यांच्या हस्ते अतिरुद्र सहकार झाला बघा मंदिरात वरच्या. हे माझे बाबा आहेत, आई आणि वडील आहेत, यांच्या हस्ते 1962ला सहकार झाला.
हा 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 हा. ओ.
या इकडे
पहिले फोटो असे हाताने काढू.
हम्म. मित्रांनो, ह्या दरवाजावरून तुम्हाला अंदाज येत असेल की हे घर किती जुनं आहे.
हा परिसर आहे माझा सगळा, निसर्गरम्य आहे परिसर सगळा.
अरे वा वा वा, छान, अतिशय छान.
पलीकडली बिल्डिंग तुमची.
हा,
आणि आता आपण कुठे निघालो काका?
राम मंदिराकडे
राम मंदिराकडे या.
निघालेलो आहोत.
हा
हे राम मंदिर नवीन आता 14 एप्रिलला, जानेवारी एप्रिल 14 एप्रिलला रामा महादेवाला कावडी पाणी घालण्यासाठी मुंगी घाटातून येत असतात आणि सर्व लोक मुंगी घाटाला कमीत कमी 8 ते 9 लाख पब्लिक असते त्या काळात.
हा 8 ते 9 लाख.
हा, 15 दिवसापूर्वी हा डोंगर जो आहे ह्या डोंगरावर मंदिर आहे.
हा
हे राम मंदिर 14 एप्रिल 1924 रोजी ह्या राम मंदिराची स्थापना झालेली आहे. त्या मंदिराच्या दर्शनाला आता निलेश आणि रेश्मा ही जोडी आता रामाची पूजा करणार आहे. ती पूजा चालू होईल आता.
चला मित्रांनो, हे राम मंदिर ह्या काकांचं वैयक्तिक हे मंदिर आहे आणि त्यासाठी आपण आता 14 एप्रिल 2024 रोजी त्यांनी ह्या मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पाडला.
माल्यादीनि सुगंधिनी मालत्यादीन मय प्रभो मया तनि पूजातं पुष्पाणि प्रतिक्रियतामयैकवित्वं शिवार्पण. जितेन्द्रियं बुद्धिमतः वरिष्ठं वातात्मजवानरुक्षं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शिवपार्वतीपते हर हर महादेव. अहो चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रभु रामचंद्र महाराज की जय.
जय
रामचंद्र महाराज की जय. अयोध्यापती प्रभु रामचंद्र महाराज की जय.
जय.
या रामाच्या प्राणप्रतिष्ठा 14 एप्रिल रोजी केलेली आहे आणि त्याची पूजा आणि रेश्मा यांच्या हस्ते पार पडलेली आहे. जय अयोध्यापती प्रभु रामचंद्र महाराज की जय.
नमस्कार.
नमस्कार, मी दीपक महादेव गोडवे, इनामदार, शिखर शिंगणापूरचा मुख्य पुजारी आहे.
काय नाव काका?
मी आपल्या शेतात बोलत आहे.
तर ज्यांनी मूर्ती दिल्या त्यांचे धन्यवाद, कारण तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओमधून बघाल तुमच्या मूर्तीचं छानसं मंदिर झालेलं आहे. आणि हे जे आपले काका आहेत त्यांनी खूपच सुंदर असं मंदिर तयार केलं आहे. तुमचा हा इतिहास ऐकून अंगावरती काटा आला की इतक्या वेळा तुम्ही अयोध्येला गेलात आणि राम मंदिरासाठी चप्पल सोडलीत, शेवटी तुमची इच्छा पूर्ण झाली.
हा, आणि महत्वाचं म्हणजे मंदिर आहे राम मंदिर. हे 14 एप्रिल 2024 वार बुधवार या दिवशी झालेलं आहे आणि श्रीराम प्रभूंनी माझ्या हस्ते एक सेवा करून घेतलेली आहे, त्यामुळे मी धन्य झालेलो आहे. आणि लोखंडे साहेबांनी आमची मुलाखत घेतली, त्यामुळे लोखंडे साहेबांचे धन्यवाद. लोखंडे
धन्यवाद धन्यवाद.
करते.
तर मित्रांनो, हे होतं शिखर शिंगणापूर येथील हे 150 वर्ष जुना आणि 150 वर्ष चा हा वाडा. ज्या गुरुजींकडे आपण आलो होतो त्या गुरुजींचं हे घर आपण पाहिलं. तुमचं दैवत आहे, तुम्हाला खूप आवडतात.
हा परशुराम महाराज खूप आवडतात. म्हणजे परशुरामाने 300 वेळा पृथ्वी निशस्त्र केली आणि बाबांच्या आज्ञा म्हणून आई रेणुका मातेचं मुंडकं उडवलं. हे परशुराम आहे. मग बाबांची इच्छा परत झाली आईला जिवंत करण्याची, म्हणून परत एकदा जिवंत केले. असे हे परशुराम माझं दैवत आहे आणि ह्यांच्या प्रेरणेने मी हे सर्व केलेलं आहे.
छान छान छान. म्हणजे आपण आता हे सगळं माहिती सांगितलीत, एकदा तुमचं नाव, पत्ता आणि फोन नंबर सांगा, जेणेकरून जे येणार असतील त्यांना यायला तुमच्यापर्यंत.
माझं नाव दीपक महादेव बडवे इनामदार.
पुन्हा पुन्हा.
हा, दीपक महादेव बडवे इनामदार. हे जे संस्था चाललेली आहे ते आमचे बंधू कमलाकर महादेव बडवे इनामदार यांच्या नावावर चाललेली आहे. मुक्काम पोस्ट शिखर शिंगणापूर, तालुका मान, जिल्हा सातारा. शंभू महादेवाचं प्रसिद्ध मंदिर आहे इथं. आणि आमचा फोन नंबर आहे कमलाकर महादेव बडवे 9422048264. आणि दीपक महादेव बडवे यांचा नंबर आहे 9404183051.
धन्यवाद. ठीक, तर मित्रांनो
लोखंडे साहेबांनी आमच्याबद्दलची जी माहिती घेतली त्याबद्दल लोखंडे साहेबांचे आम्ही आभार आहोत आणि लोखंडे साहेबांना आमचा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. जे कोणी भक्त येतील त्यांनी या कमलाकर काकांना भेटा आणि सेवेचा संधी द्या.
वा.
धन्यवाद.